या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
भारतीय जनता पार्टीच्या कार्यकाळात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या स्वप्नातला मुंबई नागपूर या समृद्धी महामार्गाला मंजुरी मिळत त्याचे काम युद्ध पातळीवर सुरू असून या कामामुळे नांदूर शिंगोटे ते वावी या मार्गाची पुरती वाट लागली असून समृद्धीच्या कामासाठी या रस्त्यावरून मोठमोठे डंपर आदी वाहने ये जा करत असल्याने रस्त्याचे होते ते नव्हते झाले आहे. त्यामुळे या रस्त्याने प्रवास करणे म्हणजे जीव धोक्यात घालणे होत आहे. सुरू असलेल्या समृद्धी महामार्गासाठी या रस्त्यावरून मोठ्या प्रमाणावर रात्रंदिवस मुरुमाची भर टाकण्यासाठी दहा चाकी डंपर मोठ्या प्रमाणात ये जा करतात. त्यामुळे नांदूर वावी रस्त्याची पुरती चाळण झाली असून या रस्त्यावर ठिकठिकाणी मोठमोठाले खड्डे झाले आहेत. रस्त्यावरील खडी डांबर रस्त्याच्या बाजूला विखरून पडले आहेत. त्यामुळे येथील वाहनधारकांना वाहन चालवणे देखील कठीण झाले आहे. मानोरी जवळील वस्तीनजीक सुमारे तीन ते चार फुटांचे खड्डे पडले असून व त्या खड्ड्यात पाणी साचल्याने छोट्या वाहनांना रस्त्याचा अंदाज लागत नसल्याने वाहनांची देखील मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. येथील ग्रामपंचायतीने वेळोवेळी कामाच्या ठेकेदारास संपर्क करून समस्या सांगूनही ठेकेदार या प्रश्नाकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप ग्रामस्थांकडून करण्यात आला आहे. या रस्त्याची चाळण करून आता ती वाहने कणकोरी, सुरेगाव, मरळ मार्गे मार्गस्थ होत आहेत. ज्या अवजड वाहनांमुळे रस्त्याची ही अवस्था झाली आहे त्या ठेकेदाराने सदरचा रस्ता दुरुस्त करून देणे अपेक्षित होते. मात्र ठेकेदार दुर्लक्ष करीत असल्याचे येथील ग्रामस्थ आंदोलनाच्या पवित्र्यात असून रस्ता दुरुस्ती न झाल्यास रास्ता रोको आंदोलनाचा इशारा दिलाय. SCN News साठी प्रकाश शेळके.
आता थोडं पाणी कमी झालंय, त्याच्यामुळे थोडी वाहतूक थोडी चांगली चालू आहे. नाही तर या खड्ड्यांमुळे कोणाला जाता येत नाही, येता येत नाही. बऱ्याच गाड्या तिथे तुटतुट तुटताट झालेली आहे गाड्यांची, भरपूर नुकसान झालेली आहे गाड्यांची. त्यामुळे या रस्त्याची त्वरित दुरुस्ती करून द्यावी आमच्या ग्रामस्थांच्या वतीने विनंती करतो. आणि आम्ही या तालुक्याचे प्रतिनिधी माणिकराव कोकाटे साहेब यांना सुद्धा याचं निवेदन देणार आहे. पण अजून सरकार सुद्धा स्थापन झालं नाही, तर त्यांना आता निवेदन देऊन काही फायदा नाही. एवढ्या सरकार स्थापन झाल्यानंतर आम्ही त्यांना त्याचं निवेदन देणार आणि हा रस्ता त्वरित करा अशी त्यांना मी विनंती करणार. रस्ता नाही झाला तर आम्ही मानोरी, कणकोरी आणि मरळ या गावचे सर्व सरपंच आणि ग्रामस्थांना घेऊन, आमच्या गावचे सरपंच रामदास चकणे आणि आम्ही रामदास सानप, आम्ही सर्वजण इथून मिळून आम्ही या रस्ता रोको करून हा रस्ता बंद करू. नांदूर शिंगोटे ते वावी या रस्त्याची फारच अशी बिकट अवस्था झालेली आहे. या रस्त्यासाठी राहणे कॉन्ट्रॅक्टर चंदापुरी यांचे शंभर डंपर या रस्त्याने रोज जात होते. त्यांना आम्ही एक दिवस अडवलं होतं. आमच्या गावचे सरपंच रामदासभाऊ चकणे आणि आम्ही सर्वच या ठिकाणी होतो. त्यांनी आम्हाला शब्द दिला होता की या रस्त्याचं काम मी करून देणार, पण या रस्त्याचं काही काम झालेलं नाही. या रस्त्याला मोठमोठाले खड्डे पडलेले आहे आणि या रस्त्याला शेतकऱ्यांची वाहतूक सुद्धा होत नाही आणि जा जाणारे येणारे लोक जे आहेत त्यांना फारच अशी बिकट अवस्था आहे. त्या या इथं मोठा खड्डा आहे या पाण्यामध्ये आणि त्या खड्ड्यामध्ये रोज दोन तीन जण पडत आहे. त्यामध्ये भरपूर गाड्या अशा अट- अटकत आहे. या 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 रस्त्याला शिर्डीला जाणारी वाहतूक वाढलेली आहे. ज्या नवीन गाड्या येतात त्यांना या रस्त्याने जाताच येत नाही, रा- जाता येत नाही त्या रस्त्याने त्यांना. रोज इथं दोन तीन जण पडताय. रात्री पण एक माणूस इथं पडलेला आहे. आमचे रामदास शेठ सानप त्यांनीच त्यांना उचललं आणि त्यांनी दवाखान्यात नेलं होतं. पण या राहणे कॉन्ट्रॅक्टरवरती काहीतरी कारवाई झाली पाहिजे असं मी माझे मत आहे.
आम्ही पोलीस स्टेशनला पण नेलं होतं, त्यांना तिथं पण शब्द दिलेला आहे का बुवा मी या रस्त्याचं काम करून देतो.
कधी करणार काही?
त्यांना असं एक दोन महिन्यापूर्वी सांगितलं होतं, दोन महिन्यात मी पूर्ण करून देतो. तर आम्ही काय रस्ता रोको आंदोलन करू
आम्ही रस्ता रोको आंदोलन करू,
मानोरी गावाच्या वतीने.
मानोरी गावच्या वतीने.
मानोरी गावच्या रस्ता रोको आंदोलन करू.
मानोरी आणि आसपासचे चार पाच गाव.
नवीन प्रतिनिधी झाले आहे, अजून सरकारच स्थापन नाही झालं, तर त्याची मागणी करून ते आम्हाला काय देणार आहे? आता सरकार स्थापन झाल्यानंतर आम्ही त्याची मागणी करणार ना.